नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे. नक्षत्र पूर्व आहे. योग व्याघात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून चोवीस मिनिटापासून ते नऊ वाजून चार मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. कुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून बावीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्र आणि हर्षलबरोबर त्रिकोण योग करणार आहे, शनीबरोबर प्रतियोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शुक्र आणि हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. आज भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या शुक्र हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शुक्र हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे बऱ्याच प्रमाणात ट्रॅव्हलिंग राहील, फिरणं वगैरे, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. मित्र परिवाराकडून काही चांगले सल्ले मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शुक्र हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शुक्र हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील, अनपेक्षितपणे काही इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध थोड्या प्रमाण फार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या शुक्र हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, मात्र अनपेक्षित काही लाभ मिळू शकतील. आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शुक्र हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. वैवाहिक जोडीदारांचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे थोड्या प्रमाणात मतभेद दिसून येतील. दिवस अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या शुक्र हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण आर्थिक लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शुक्र हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. काय अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. महत्त्वपूर्ण कागदपत्र कागदपत्री व्यवहार याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शुक्र हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या शनी बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील, मात्र तुमच्या खर्चावरती नियंत्रण ठेवा. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल दिवस. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या शुक्र हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्याच राशीत असणारा शनिबरोबर चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या शुक्र हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या शनिबरोबर चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अनपेक्षित समोर येऊ शकतील. काही स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी जाणवू शकतील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण काही इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकतील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ.